ही जी लाल चुटूक रंगाची फुलं दिसत आहेत, किती सुंदर दिसत आहेत पहा. ही गणेश वेलाची फुलं आहेत. आज कॅमेराची क्वालिटी थोडीशी खराब असणार आहे, कारण खिडकीतून मोबाईलनी शूट करायचं म्हणजे बाहेरचा उजेड मोबाईलवर पडत असतो, त्यामुळं थोडंसं या व्हिडिओला समजून घ्या तुम्ही. नमस्ते, मी उज्ज्वला, महाराष्ट्र पुण्याहून. ही जे तुम्ही पाहताय गणेश वेल आहे. रिसेंटली मी तुम्हाला याला फुलं आलेली दाखवली होती. गेल्या वर्षी मी ही वेल खरेदी केली होती आणि थंडीमध्ये जेव्हा डॉर्मन्सीमध्ये ही वेल गेली तेव्हा मी तशीच्या तशी उचलून माझ्या कंपोस्ट बिनमध्ये टाकली आणि त्याला बियासुद्धा होत्या. त्यानंतर जेव्हा मी आत्ता कंपोस्ट दिला असेल झाडांना तेव्हा त्यातून या बिया पुन्हा रुजलेल्या आहेत. म्हणजे गणेश वेल एकदा आणली की तुम्ही ती लावू शकता. अगदी एका पातळ दोऱ्याने मी याला आधार दिला होता जेव्हा थोडीशी मोठी झाली तेव्हा. इथं पाहू शकता तुम्ही दोरा इथं मी कुठंतरी बांधलेला आहे, एकदम पातळ दोरा आहे हाराचा. हा हा पहा इथं आहे आणि इथूनच तिने स्वतःची आधार शोधलेला आहे. सुरुवातीलाच मला थोडासा आधार द्यावा लागला. अत्यंत सोपी आणि कमी काळजीची ही वेल आहे आणि एकदा लावली की कायमस्वरूपी ही वेल आपल्याकडे आलेली असते. थंडीमध्ये जरी डॉर्मन्सीमध्ये गेली तरी याच्या बिया तुम्ही कलेक्ट करू शकता आणि एका कुंडीमध्ये पाच ते सहा याची या वेली येऊ शकतात दहा इंचाच्या कुंडीमध्ये. याचा पांढरा रंग, गुलाबी रंग आणि अशी लाल रंगाची फुलं असणारी वेल असते. तुम्ही इथं पाहताय, इथं लिंबाच्या बिया लावल्या होत्या मी आणि तेच झाड आहे. जेव्हा आपण कडधान्याचं पाणी देतो तेव्हा याच्यामध्ये मटकीसुद्धा पडली होती, त्यामुळे मटकीची पण वेल याच कुंडीमध्ये आहे. लिंबाची पाच सहा झाडं आहेत आणि याच्यामध्येच ही एक वेल उगवून आलेली आहे. माती खूपच आपल्याला वेलड्रेन घ्यायची आहे, याला खूप माती वेलड्रेन लागते. अजिबात सुद्धा साचून पाणी राहिलं तर याची वेल खराब होते, कारण ही खूप नाजूक आणि पातळ वेल असते. तुम्ही पहा किती तिचा पातळ दांडा आहे. थोडं जरी पाणी जास्त झालं किंवा आपल्या हाताने काही तुटली वगैरे तर वेल ही खराब होऊ शकते. तसं आपण वरून प्रुनिंग केली तर ही वाढत राहते, त्यामुळं वरून तुटली तरी काय हरकत नाही, पण खाली दांड्याला आपल्याला थोडंसं जपावं लागतं. तुम्हाला जर वेगवेगळ्या रंगाच्या वेली एका कुंडीमध्ये लावायच्या असतील तर तुम्ही यावर्षी वेल खरेदी करा. याला रिपॉट केलं जात नाही. नर्सरीमधून आणतानाच ही कुंडीमध्ये लावलेली असते, त्याच कुंडीमध्ये ठेवायची जोपर्यंत याचा सीझन आहे तो. तुम्ही जर तीन चार प्रकारच्या किंवा तीन चार रंगाच्या फुलांच्या वेली जर आणल्या तर त्याचे बिया कलेक्ट करा. जेव्हा सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये या फुलांना इथं बिया येतात, हे पहा, हे वरून फूल तोडलं की इथं सीड पॉड तयार होतं आणि मग या बिया कलेक्ट करायच्या आणि पुढच्या वर्षी फेब्रुवारीमध्ये तुम्ही या बिया एका कुंडीमध्ये वेगवेगळ्या रंगाच्या बिया टाकू शकता, ज्यामुळे एकाच कुंडीमध्ये आपली दोन तीन रंगाची वेली तयार होतील आणि खूप सुंदर दिसतं हे. याला आधाराची गरज असते, त्यामुळं सीडलिंग करतानाच आपण अशा जागी सीडलिंग करायची जिथून आपण त्याला रिपॉट पण करणार नाही आणि पुढे वेल जशी जशी वाढेल तसं आपण त्याला आधार देऊ शकतो किंवा ती वेल एखाद्या कुठल्या तरी गोष्टीच्या आधाराने स्वतःची वाढ करू शकते. याची काळजी म्हणाल तर याला काही नाही, इतर झाडांप्रमाणेच कंपोस्ट घालायचं, खूप वेलड्रेन माती घ्यायची. सूर्यप्रकाशाची या वेलीला गरज असते. जर माझ्या इथं जास्त सूर्यप्रकाश असता तर आणखीन फुलं हिनी प्रोड्यूस केली असती, पण आत्ता फक्त उजेड आहे आणि उजेडामध्ये सुद्धा मला बऱ्यापैकी बरीच फुलं मिळत आहेत. त्यामुळं खूप ऊन आणि कमी प्रमाणामध्ये पाणी या दोन गोष्टी आपल्याला या वेलीला प्रोव्हाइड करायच्या आहेत. खत वगैरे नाही दिलं तरीसुद्धा चालेल आणि इतर झाडांबरोबर दिलं तरीसुद्धा चालेल, याची तशी काही जास्त रिक्वायरमेंट नसते. तुम्हाला जर ऑनलाईन सीड खरेदी करायचे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्याची लिंक दिलेली आहे, तुम्ही तिथून ऑनलाईन याच्या बिया खरेदी करू शकता आणि आपल्याकडे ही रोपं वाढवू शकता. या झाडाच्या फुलांचा स्टारसारखा आकार असतो म्हणून याला star glory असं सुद्धा म्हणतात आणि हमिंगबर्ड नावाचा पक्षी या फुलांकडे आकृष्ट होतो म्हणून याला hummingbird plant असं सुद्धा म्हटलं जातं. खूप छोटासा पक्षी असतो हा.